तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जागतिक बँकेच्या निकषानुसार तीनशे पाच बाजार समित्यांमधून प्रथम क्रमांक प्राप्त करून हिंगणघाटच्या इतिहासात मानाचे स्थान निर्माण केलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन एकवीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थनियोजन मंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते बाजार समितीच्या या नवीन इमारतीचे मोठ्या थाटात लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार समीर कुणावार, माजी राज्यमंत्री रणजितदादा कांबळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री सुबोध मोहिते, विधान परिषद सदस्य संजय खोडके, जिल्हाधिकारी वान्मथी सी, सहकार नेते तथा बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी, माजी आमदार राजू तिमांडे आदींसह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या शेतकरी पाल्यांना लॅपटॉप, जिल्हा परिषद अंतर्गत शाळा व अंगणवाडी यांना सीलिंग फॅन, शेतकऱ्यांना विविध आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. हिंगणघाट बाजार समिती ही राज्यातील तालुका स्तरावर वार्षिक दोन हजार कोटीपेक्षा अधिक उलाढाल करणारी एकमेव बाजार समिती आहे. उत्पन्नाच्या वर्गीकरणानुसार बाजार समितीला चार तारांकित अ दर्जा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांच्या कल्याणातच बाजार समितीचे हित आहे हे ओळखून ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक बळकटी देणारी ही एकमेव बाजार समिती म्हणून राज्यात सुप्रसिद्ध आहे. या लोकार्पण कार्यक्रमास मोठ्या संख्येने शेतकरी व शहरातील नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.